नमस्कार मंडळी. जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत स्वप्नामध्ये मृत व्यक्ती दिसणे याची रहस्य काय, संकेत काय आणि उपाय कोणते. तर मंडळी, आज आपण एक अत्यंत रहस्यमय आणि भावनिक विषय घेऊन आलो आहोत, स्वप्नामध्ये मृत व्यक्ती दिसणे. अनेक लोक सांगतात, माझ्या स्वप्नात माझे वडील आले, आई आली आणि काहीतरी सांगून गेली. मृत मित्र हसत होता, पण काहीतरी सांगायचं होतं त्याला. मग प्रश्न पडतो, हे स्वप्न खरे असते का की फक्त मनाची कल्पना असते? आणि जर हे स्वप्न वारंवार दिसत असेल तर ते काहीतरी संकेत देतंय का? आज आपण ह्याचच आध्यात्मिक, वैज्ञानिक आणि धार्मिक रहस्य उलगडणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, कारण शेवटी मी काही अशा उपायांबद्दल सांगणार आहे जे तुम्हाला मृत आत्म्यांच्या अशांततेपासून मुक्त करू शकतात. तर मंडळी, स्वप्न हे आपल्या अवचेतन मनाचा आरसा असतो. आपले विचार, भावना, भीती, आठवणी हे सगळं अवचेतनात साठतं. जेव्हा आपण झोपतो तेव्हा हे अवचेतन मन चित्र स्वरूपात बोलतं, म्हणून स्वप्न येतात. पण जेव्हा स्वप्नात आपले मृत नातेवाईक दिसतात तेव्हा त्यामागे फक्त मनाचा खेळ नसतो, तर ते असतात आध्यात्मिक संदेशवाहक. तर संस्कृत ग्रंथामध्ये सांगितलं आहे, पितरः स्वप्ने दृष्ट्वा तद अर्थ उपाया कुर्यात. म्हणजे जर पूर्वज स्वप्नात दिसले तर तो काहीतरी संदेश देत असतो. त्यांचा हेतू असतो कधी आपल्याला सावध करणे, कधी प्रेम दाखवणे, कधी एखादा अपूर्ण संकल्प पूर्ण करून घेणे. तर मंडळी, आता पाहूया मृत व्यक्ती कशा प्रकारे स्वप्नात दिसतात आणि त्यामागचा अर्थ काय असतो. तर पहिला आहे मृत व्यक्ती हसताना दिसणे. याचा अर्थ त्या आत्म्याला शांती मिळाली आहे, तो समाधानी आहे आणि तुम्हाला आशीर्वाद देतो आहे. दुसरा आहे मृत व्यक्ती रडताना किंवा दुःखी दिसणे. मंडळी, याचा अर्थ असा होतो, आत्मा अजूनही अपूर्ण इच्छा किंवा असंतोषाने बांधलेला आहे. अशा वेळी आपण दान, पिंडदान किंवा श्रद्धा कर्म करणे आवश्यक आहे. तिसरा आहे मृत व्यक्ती काहीतरी सांगते. लक्ष द्या, हे स्वप्न एखादा थेट संदेश असू शकतो. कधी कधी ते तुम्हाला धोक्यापासून सावध करत असतात. चौथा आहे मृत व्यक्ती आपल्याला बोलवत असते. हे गंभीर आहे. हे स्वप्न मनस्थिती अस्थिरतेचे किंवा नकारात्मक ऊर्जेचे लक्षण असू शकते. अशा वेळी प्रार्थना आणि सत्संग करावा. मृत व्यक्ती भेटते आणि काही वस्तू देते. वस्तू मिळणं म्हणजे आशीर्वाद किंवा नवी संधी. जर वस्तू पांढरी किंवा उजळ असेल तर शुभ संकेत.
तर मंडळी, हे पाहूयात की याचा धार्मिक दृष्टिकोन काय आहे. तर आपल्या हिंदू धर्मात सांगितले आहे, प्रत्येक आत्मा मृत्यूनंतर पितृलोक किंवा यमलोकात जातो. कधी काही आत्मे अपूर्ण इच्छा, मोह किंवा आत्मजनांविषयी काळजीमुळे भौतिक जगात अडकून राहतात. म्हणूनच श्राद्ध, तर्पण आणि पिंडदानाची विधी महत्वाचे असतात. हे विधी आत्म्याला उद्धार आणि शांतता देतात. गरुड पुराण, स्कंद पुराण आणि पितृसूत्र मध्ये स्पष्ट सांगितलं आहे, जर पितर स्वप्नात येत असतील तर ते आपल्याला आपली आठवण करून देतात आणि आम्हाला शांती मिळू दे अशी विनंती करत असतात. तर मंडळी, मानसशास्त्रात आणि विज्ञानाच्या दृष्टीने याचा अर्थ काय होतो? तर जर मृत व्यक्तीचं स्वप्न हे आपल्या भावनिक जखमा आणि अपूर्ण संवादांशी जोडलेलं असतं. आपण कोणाला गमावलं पण काही बोलायचं राहिलं, मन त्याचं उत्तर शोधतं आणि ते उत्तर स्वप्नांच्या रूपात येतं. हे एक प्रकारचं हिलिंग प्रोसेस असतं. मन आपल्याला त्या व्यक्तीशी पुन्हा कनेक्ट करून देतं, जेणेकरून आपण पुढे जाऊ शकू. म्हणून अशा स्वप्नांपासून घाबरायचं नाही, त्यातून आपली भावनिक प्रक्रिया पूर्ण होते. मंडळी, हे पाहूयात की अशा स्वप्नांपासून वाचण्यासाठी किंवा अशी स्वप्न पडू नये यासाठी काय उपाय करायचे आहेत ते. जर तुम्हाला वारंवार मृत व्यक्ती स्वप्नात दिसत असेल तर पुढचे उपाय नक्की करा. पहिला उपाय, त्यांचं नाव घेत दररोज प्रार्थना करा, शांती लाभो असं म्हणा. दुसरा उपाय, पिंडदान किंवा तर्पण करा, विशेषतः अमावस्येला किंवा पितृपक्षात. तिसरा उपाय आहे, दिवा लावा आणि गंगाजल शिंपडा. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. चौथा आहे, दानधर्म करा. अन्नदान, वस्त्रदान, गरिबांना मदत हे आत्म्याला शांतता देतं. पाचवा आहे, रुद्राक्ष धारण किंवा महामृत्युंजय जप करा. यामुळे तुमचं मन आणि आत्मिक ऊर्जा शुद्ध राहील. स्वप्नात दिसलेल्या गोष्टी लिहून ठेवा, त्यातून काही संदेश मिळू शकतो. तर मंडळी, हे झाले उपाय. तर स्वप्नामध्ये मृत व्यक्ती दिसणं म्हणजे नेहमी भयभीत होण्याचं कारण नाही. कधी कधी ते आत्मे आपल्याला आशीर्वादाचे दूत असतात. ते आपल्याला सांगतात, आम्ही गेलोय शरीराने पण प्रेम अजून इथेच आहे. म्हणून त्यांचं स्मरण कृतज्ञतेने करा. त्यांनी दिलेलं प्रेम, संस्कार, आठवणी आपल्या जीवनाचं मार्गदर्शन करून देते.
लक्षात ठेवा, आत्मा कधी मरत नाही, तो फक्त रूप बदलतो. आपण त्यांचं स्मरण प्रेमाने, श्रद्धेने, प्रकाशाने करत राहिलो तर त्यांचं अस्तित्व सदैव आपल्या सोबत असतो. मंडळी, जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक आणि प्रेरणादायी विषयांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, प्रत्येक रात्री झोपण्यापूर्वी मनात एकच भावना ठेवा, जे गेले त्यांना शांती लाभो आणि माझं मन शांत राहो. जय श्री स्वामी समर्थ.